आपल्या भारतात UPSCच्या परीक्षा, MPSCच्या परीक्षा, 10वी 12वीच्या परीक्षा आणि सगळ्यात महत्त्वाची नीटची परीक्षा. या सगळ्या परीक्षा फक्त विद्यार्थ्यांपर्यंत मर्यादित नसतात, तर त्या पालकांसोबतच समाजासोबतशी निगडीत असतात. अनेक जणांचं टेन्शन घेतात. भारतात कशी परिस्थिती असते हे तुम्हाला नव्यानं सांगायला नको. भारतात अशीच जी प्रतिष्ठेची अवघड समजली जाते ती म्हणजे नीटची परीक्षा. आणि आता या नीटच्याच परीक्षेला गालबोट लागलाय, घोटाळे झाल्यात आणि यामुळे विद्यार्थ्यांचं भवितव्य धोक्यात आलंय आणि त्यांच्या भविष्यावर प्रश्नचिन्ह निर्माण केलं जात आहे. आता नेमके काय घोटाळे झालेत, काय होतंय, नेमकं काय प्रॉब्लेम आहे, हे सगळंच सोप्या शब्दात या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी संजना, महाराष्ट्र अपडेटमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला आपल्याला नीट परीक्षा म्हणजे काय हे जाणून घ्यावं लागेल. नीट म्हणजे National Eligibility cum Entrance Test, म्हणजेच तुम्हाला जर वैद्यकीय अभ्यासक्रमासाठी मेडिकलमध्ये प्रवेश घ्यायचा असेल तर ही परीक्षा द्यायला लागते. ही परीक्षा अत्यंत अवघड असते, अवघड परीक्षांमध्ये गणली जाते. त्यामुळे याची तयारी विद्यार्थी 12-12 तास करत असतात, कष्ट करत असतात. हातावर मोजण्याइतपत, हाताच्या बोटावर मोजण्याइतपत विद्यार्थी या परीक्षेत पैकीच्या पैकी गुण मिळवू शकतात आणि पास होतात. आता मात्र विद्यार्थ्यांच्या कष्टाशी खेळ सुरू झाला असं या पेपरात झालेल्या घोटाळ्यावरून म्हणलं जाते. देशातील अवघड वाटणाऱ्या, प्रतिष्ठेच्या ठरणाऱ्या, महत्त्वाच्या असणाऱ्या या परीक्षेत नेमके काय घोटाळे झालेत, प्रामुख्याने 4 घोटाळे झालेत, ते कसे आहेत, काय आहेत, आता पाहूयात. सुरुवातीला तुम्हाला एक गोष्टीची ओळख करून देणं इथं महत्त्वाचं आहे, ते म्हणजे NTA. NTA काय आहे तुम्हाला सांगते. NTA म्हणजे नॅशनल टेस्टिंग एजन्सी. देशातील बहुतांश ज्या परीक्षा असतात त्या NTAच्या द्वारे घेतल्या जातात. नॅशनल टेस्टिंग एजन्सीची जी स्थापना आहे ती भारतीय सोसायटी नोंदणी कायदा 1860च्या अंतर्गत करण्यात आली. ही एक स्वायत्त संस्था आहे जी देशातील शैक्षणिक संस्थांमध्ये जर तुम्हाला प्रवेश घ्यायचा असेल शिष्यवृत्तीसाठी प्रवेश प्रक्रिया आयोजित करत असतं. त्यामुळे आता या झालेल्या घोटाळ्याला NTA कुठेतरी जबाबदार आहे असा आरोप देखील केला जातोय. आता मी मुद्द्यावर येते. मुद्दा क्रमांक 1 म्हणजे परीक्षेपूर्वीचा झालेला घोटाळा. 5 मेला संपूर्ण देशभरात नीटची परीक्षा झाली आणि ती NTAने घेतली. आता ही परीक्षा साधी सोपी नसते. विद्यार्थी CCTVच्या कक्षेत परीक्षा देतात आणि तशीच ही परीक्षा 5 मेला पार पडली. पण परीक्षेपूर्वीच पेपर फुटल्याचा आरोप झाला, गोंधळ झाला, अनेक बातम्या समोर आल्या. 5 मेच्या 2-3 दिवसाआधीच हा पेपर फुटल्याचा संशय अजूनही सांगितला जातोय. काही ठिकाणी तर शिक्षकांनीच पेपर फोडला आणि विद्यार्थ्यांकडून प्रश्नांची उत्तरं देखील पाठ करून घेतली आहेत असा संशय व्यक्त केला जातोय.
शिवाय एक महिन्यापूर्वी परीक्षा माफिया बिजेंद्र गुप्ताने सोशल मीडियावर नीट UGची परीक्षा पेपर जो आहे तो लीक होणार आहे असा दावा केला होता. एवढे सगळ्या गोष्टी समोर असून देखील NTAनं यावर कोणतीच कारवाई केली नाही आणि परीक्षा तशाच पार पडल्या. हा झाला पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा म्हणजे खरं तर गोंधळ झाला तो निकाल आल्यानंतर. परीक्षेदरम्यान देखील अनेक गोंधळ झाल्याचं पाहायला मिळालं. माधेपूर राजस्थानच्या सेंटरवर केंद्र पर्यवेक्षकांच्या चुकीमुळे हिंदी माध्यमांच्या विद्यार्थ्यांना इंग्रजी माध्यमांचे पेपर देण्यात आले, तर काही ठिकाणी इंग्रजी माध्यमांच्या विद्यार्थ्यांना हिंदीचे पेपर देण्यात आले. त्यामुळं सगळ्या गोष्टी उलट झाल्या. आणि दुसरा मुद्दा म्हणजे खरा गोंधळ झाला तो निकाल लागल्यानंतर. आता निकालाचा गोंधळ काय होता तो आपला दुसरा मुद्दा आहे. आता हा जो निकाल लागणार होता तो 14 जूनला लागणार होता, पण अचानकच हा नीटच्या पेपरचा निकाल लागला 4 जूनला. आता 4 जूनला काय होतं ते तुम्हाला मी नव्यानं सांगण्याची गरज नाही आहे. अवघ्या देशाचं लक्ष 4 जूनला लागलं होतं ते लोकसभा निवडणुकीकडं. मग या गोंधळात नीटनं अर्थात NTAने हे जे पेपर आहेत, हे जे आपलं निकाल लागला तो 4 जूनलाच का बरं प्रदर्शित केला असा सवाल विद्यार्थ्यांमधून केला जातोय. आता निकाल आल्यानंतर जो गोंधळ झाला तो विद्यार्थ्यांचं भवितव्य खरंच कोड्यात टाकणार आहे. अनेक विद्यार्थ्यांनी आत्महत्या केल्याच्या घटना देखील समोर आल्यात. आणि तोच आपला तिसरा मुद्दा, ते म्हणजे निकालाचे मार्क. आता ही जी नीट परीक्षा असते ती 720 मार्काची असते आणि मी मगाशी सांगितलं त्याप्रमाणे खूप अवघड असते. हाताच्या बोटावर मोजण्या इतपत विद्यार्थी टॉप करतात, म्हणजे 720 पैकी 720 मार्क मिळवतात. 2022 2023चा डाटा बघितला तर अगदी 4 ते 5 विद्यार्थी टॉप झालेत. पण यावेळीचा निकाल थक्क करणार होता, कारण यावेळी एक नव्हे दोन नव्हे तर तब्बल 67 विद्यार्थ्यांना 720 पैकी 720 मार्क मिळालेत. NTA याच्यावर उत्तर देताना NTAनं सांगितलं की विद्यार्थ्यांची संख्या वाढली आहे, विद्यार्थ्यांनी जास्त अभ्यास केलाय, मार्क वाढलेत आणि त्यामुळं टॉप करणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या वाढली आहे. असं असलं तरी अचानक म्हणजे 3 ते 4 विद्यार्थी टॉप करत असताना अचानक 65 विद्यार्थी कसे काय टॉप करू शकतात, हा देखील एक महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यातही यापैकी जे 6 विद्यार्थी आहेत ते 6 विद्यार्थी हरियाणातील एकाच परीक्षा केंद्रात आहेत, ज्यांना 720 पैकी 720 गुण मिळालेत. मग हे कसं शक्य आहे असा देखील प्रश्न एक उपस्थित होतो. पुढचा आणि चौथा मुद्दा आहे तो म्हणजे ग्रेस गुण अर्थात ग्रेस मार्क.
आता मी मगाशी सांगितलं त्याप्रमाणे 720 मार्काची ही परीक्षा असते. आता 720 मार्कामध्ये एका प्रश्नाला तुम्हाला 4 मार्क मिळतात आणि निगेटिव्ह मार्किंगचा 1 मार्क कट होतो. म्हणजेच जर समजा तुम्ही एखादा प्रश्न सोडवला आणि तो चुकला तर तुमचे एकूण 5 मार्क कट होतील आणि समजा तुम्ही तो प्रश्न सोडवलाच नाही तर तुमचे 4 मार्क कट होतील. म्हणजे जर एखाद्या विद्यार्थ्यांना एखादा प्रश्न सोडवला नाही तर त्याला एकतर 716 मार्क मिळायला पाहिजेत किंवा एकतर सोडवला आणि तो चुकला तर त्याला 715 मार्क मिळायला पाहिजेत. इथंपर्यंत तुम्हाला कळलं असेल. पण काही विद्यार्थ्यांना या परीक्षेत 718 आणि 719 असे मार्क मिळालेत जे अशक्य आहे. आणि हा सवाल विचारल्यानंतर NTA कडून असं उत्तर देण्यात आले की काही ठिकाणी विद्यार्थ्यांना पेपर उशिरा मिळाला आणि त्यामुळेच पेपर द्यायला उशीर झाल्याने ग्रेस मार्क म्हणून त्यांना हे जादाचे मार्क देण्यात आलेत. आता परीक्षेला 15 मिनिटे उशीर झाला तर पेपर 15 मिनिटं नंतर काढून घेतला जातो, हे सगळीकडेच आहे. मग तरीही निवडक लोकांनाच, निवडक विद्यार्थ्यांनाच ग्रेस गुण का देण्यात आले? आता या सगळ्या प्रकरणामुळे नीट पेपर देणाऱ्या अनेक विद्यार्थ्यांनी कोर्टात याचिका दाखल केली आणि आता हे सगळं जे प्रकरण आहे ते कोर्टात सुरू आहे. सर्वोच्च न्यायालयानं गुरुवारी झालेल्या सुनावणीत याबाबत महत्त्वपूर्ण निर्णय दिला. या परीक्षेत वेळेचा अपव्यय झाल्यामुळे देण्यात आलेले ग्रेस मार्क न्यायालयानं रद्द केलेत. कोर्टानं हे मार्क्स मिळालेल्या 1563 विद्यार्थ्यांना पुन्हा परीक्षा देण्याचा पर्याय दिला. त्यांनी ही परीक्षा दिली नाही तर त्यांची रँकिंग ग्रेस मार्क रद्द करून निश्चित होईल असं सांगण्यात येते. पुढे काय काय घटना घडतील या आम्ही तुम्हाला सांगत जाऊ, पण या घोटाळ्यासंबंधी या सगळ्या घटनेबद्दल तुमचं काय मत आहे? सरकार खरंच या 12-12 तास कष्ट करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या बाबतीत गंभीर आहे का? एवढं सगळं होऊन NTAनं लवकरात लवकर कारवाई का केली नाही? पेपर व्हायच्या आधी पेपर फुटणार आहे असा संदेश दिला होता, दावा केला होता, तरीही NTA शांत काय? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं कोण कधी देणार, काय होईल हे आम्ही तुम्हाला सांगत राहू. पण याबद्दलचं तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा.